भाजपच्या लोकांना पक्षात धमकावून घेण्याचे प्रकार सुरू आहेत, असा गंभीर आरोप कॅबिनेट मंत्री Nitesh राणेंनी शिवसेनेवर केलाय. कार्यकर्त्यांना धमकावून Mahayuti टिकेल का, असा सवालही त्यांनी विचारलेला आहे. आमच्याकडे अनेक शिवसैनिक येण्यास इच्छुक आहेत, मात्र महायुतीचं वातावरण बिघडवायचं नाही, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
Mahayuti किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही Mahayuti मध्ये आहोत. Mahayuti मध्ये काम करत असताना अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल, धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असेल, तर मग Mahayuti टिकेल का? टिकवण्याची काय गरज आहे का? आपल्याला उबाठा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे. आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते संपर्कात येत नाहीत का? मी यादी दिली तर फार मोठी यादी आहे, जे वेळ विविध पद्धतीने सांगतायत की आम्हाला सन्मान्य राणे साहेबांच्या पक्षामध्ये घ्या, परत घ्या, परत घ्या, की आम्हाला तिथे काम करायचं नाही. पण शेवटी आम्हाला Mahayuti चं Mahayuti चं वातावरण खराब नाही करायचं आहे.
Zee चोवीस तास.